हाय गाईज, एक आता मोठा निर्णय घेणार आहे मी. तर काय घेणार आहे तुम्हाला सांगते मी. हे टायमिंग कवर होण्याच्या नादात मी लाईव्हला बसते, त्याच्यात तर एकतर लाईट नसती, एकतर नेट नसतं, एकतर नेट गायब होतं. तर मी दररोज माझ्या बहिणीच्या इथं जाणं परवडत नाही आणि लाईव्हला बसूनही त्याचा काय उपयोग जर होत नसेल तर काय अर्थ आहे मग यूट्यूबला चॅनलला खोलून? समजा सबस्क्रायबर झाले तर यूज कुठून आणायचे, कुठून आणायचे यूज? यूज आणलं समजा तर त्याचे तीन टायमिंग चार हजार ती कसं कवर होणार मला सांगा तुम्ही. मग काय अर्थ आहे याला यूट्यूब चालू करण्याला? चौकून अडथळा, चौकून टेन्शन, चौकून बोंबाबोंब, घरच्याची परवानगी नको. मग अशा परिस्थितीत माझं डोकं भुगा झाला भुगा, विचार करून टेन्शन घेऊन. त्यामुळं मी आता मोठा निर्णय घेणार आहे. आता ते बघून आले मी माझ्या बहिणीच्या मुलांना पण बघितलं, ते किती टायमिंग झालं आहे, काय झालं आहे. मी एवढं करून बी एवढं तास नाहीच होऊ शकणार माझ्यानं. आणि माझा कुठं वेळ व्हायरल होणार नाही ना, मी काय कुठली अप्सरा नाही ना, कुठली काय गायिका नाही ना, कुठलं काय डान्सर नाही मी कुठली, तर माझा का म्हणून वेळ चालणार सांगा मला तुम्ही. त्यासाठी मी निर्णय मोठा घेणार. आजच्या दिवस बघते अन् काय होते माझ्या घरच्याचा बी जरा विचार घेते. आता ती नाहीच म्हणणार आहे, तरी पण बघू काय म्हणतात ते. आणि मग मी यूट्यूबला राम राम करणार आहे. बाय, लय झालं आता.